माझे नाव खुशी रमेश शर्मा. मी इयत्ता 10वीमध्ये. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा, पानकरगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. माझ्या पुस्तकाचे नाव येऊ द्या आव्हाने, आम्ही तयार आहोत. या पुस्तकाचे लेखक साधना घाटकर आहे.
8.
या पुस्तकात एकूण 18 पाठ आहेत. त्यापैकी मी एक पाठ सांगणार आहे. तुमच्या मनाचे नियंत्रण तुमच्याकडे ठेवा हा पाठ. तुमचे मन म्हणजे एक ताकदीचे साधन आहे. तुम्हाला कल्पनाही नसेल की किती सामर्थ्याने तुमचे मन आणि जे कमजोर तुमच्या नियंत्रणात आले तर तुम्ही तुमच्या जीवनात कोणतीही गोष्ट साध्य करू शकता. बऱ्याच वेळा का असे होते की आपल्या मनावर आपलाच नियंत्रण ठेवू शकत नाही. त्यावेळी घडणाऱ्या गोष्टीही लोकांच्या बोलण्याने किंवा बाहेरील परिस्थितीने आपण विचलित होतो. याचा अर्थ असा नाही की तुमचे मन कमजोर आहे, फक्त त्याला योग्य दिशेने प्रकाशित करणे गरजेचे आहे. तुम्ही हे करू शकता. मनाला शांतता ही सवय लावा. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्हाला खूप तणाव येतो किंवा एखादी गोष्ट नीट जमत नाही असे वाटते, तेव्हा फक्त थांबा आणि एक दीर्घ श्वास घ्या. श्वास घेण्याची प्रक्रिया तुमचे मन शांत करायला मदत करते. यामुळे निर्णय घेणे किंवा समस्या सोडवणे अधिक सोपे होते. विचारावर लक्ष केंद्रित करा. कधी कधी तुमचे मन एका विचारातून दुसऱ्या विचारात जाते आणि त्यामुळे गोंधळ निर्माण होतो. विचारांना नियंत्रित करणे खूप महत्त्वाचे आहे. एका वेळी एकाच विचार करा. जर तुम्ही अभ्यास करत असाल तर फक्त अभ्यासावर लक्ष केंद्रित करा. कोणतीही असलेली गोष्ट मनात आली तर तिचे महत्त्व कमी करा. तुमच्या मनाची ताकद वाढवा. प्रत्येक गोष्ट शिकवण्यासाठी नियमित सराव करावा लागतो. अगदी मनावर नियंत्रण ठेवण्यासाठी सुद्धा रोज 5 ते 10 मिनिटे ध्यान करा. ध्यान म्हणजे फक्त शांत बसून स्वतःच्या विचाराकडे लक्ष केंद्रित करा. हा सराव तुम्हाला तुमचे मन अधिक शांत आणि नियंत्रित करण्यात मदत करेल. करून तर पहा. रोज 5 मिनिटे थांबून श्वास घ्या. प्रत्येक वेळी तणाव येतो की तेव्हा दीर्घ श्वास घ्या. एकदम तणावमुक्त वाटते हे स्वतः अनुभवा. तुमच्या मनात खूप विचार येत आहेत. रोज तुमचे मन खूप विचाराकडे अडखळते असे वाटते. मग त्या विचारांना एक वहीत लिहून काढा. लिहिल्यानं तुम्हाला त्याचं महत्त्व कमी वाटेल आणि त्यावर नियंत्रण ठेवता येईल. केंद्रित कार्य आजपासून किमान 15 मिनिटे फक्त एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करा. मग तो अभ्यास असो किंवा तुमचा एखादा आवडता छंद, तुम्ही किती आकारमानात आणि कौशल्याने ते करू शकता हे बघा.
अजी थोडंसं.